बघितलं का तुम्ही? ह्या बघा.
काय हो?
अरे बापरे, बघा मित्रांनो बघा.
आई ग, लय चटका लागलेत.
अरे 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 अरे, तरी म्हणलं घराच्या मागं काय करायला आहे, काय करायला आहे परड्यामध्ये. हा काय बाई, खरंच मानलं पाहिजे.
काय करायला लागले? काय
कधी शिकली ग तू चूल पेटवायला?
आईकडनं पेटवून घेतली,
<laughs>
मला येत नाही चूल पेटवायला.
काय रे बाबा, काय मस्त आज मस्त झणझणीत चुलीवरचं जेवण मिळणार आहे मित्रांनो.
आई ग, होय तर आई तर म्हणलं काय चाललंय, मला येणं झालंय.
नाद खुळा नाद खुळा. हे बघा इकडं काय आणून ठेवले तिनं मसाला. इकडं बघा काय येतं अंडी, आणि इकडं चालल्या मस्त ज्वारीची भाकरी, ती बी चुलीवरची. काय काय करते बघू दे मला. भाकरी कशी करतेस ग? शिकलेस भाकरी बी करायला तू?
काय भाकरी करायला शिकले मी?
शिकलेस मला माहिती येते तुला, पण चुलीवरच्या भाकरी करायला शिकलेस ग.
आता ते कसं होतंय ते मलाच माहित नाही.
नाही ना मित्रांनो, खरंच राव आज आहे ना कुठं दिवस उगवलाय मलाच कळलं नाही. चक्क बायकून चूल पेटवून त्याच्यावरती भाकरी करायला लागली आज.
ओ बा, तुम्ही माझा कॉन्फिडन्स नका घालू, शांत बसा बरं.
हं, पहिलीच भाकर आहे. पहिली का दुसरी आहे?
हा बघा ती पहिली तसली झाली.
तवा तापलं नसेल. अगं ते जाळ सार पुढं. अगं ते नाही ते नाही, अगं बारकं बारकं लाकूड सार
हे
खालचं ग येड.
बघा असं करताय मला तुम्ही, मला येत नाही काय नाही.
काय येत नाही, शिकणार कधी? हा
एकतर ह्या परातीमध्ये पण पराती छोटे दिले मला असले,
काय करणार बाबा आज. बघू चेहरा बघू इकडं आम्हाला.
सगळं मला हे व्हायलंय. काय बघू
<laughs>
आई ग,
कसं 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 होतंय?
काय कसं काय कसं होतंय? होय, आज जसं काय तुम्ही करताय रोज आणि मी आज करायला, मग कसं होतंय मला म्हणायला.
अं? मग गप तिकडं पुण्याला राहिले असते बरं झालं असतं का नाही?
ऐक हा मी म्हणते म्हणा, असं तुम्हीच म्हणा मला.
<laughs> अं?
आणून ठेवलंय मला इकडं असं.
आता काय करायचं आता?
काय करायचं म्हणजे
मला एकच कळतं बघ, वेळ आल्यावर माणसाने आहे ना सगळ्या संकटासाठी तयार राहावं. हं?
मी काय नाही म्हणते का तुम्हाला? करायच लागली ना माझ्या माझ्या परीनं.
नाही नाही, मी तर मानलं ना तुला बाई, ते तर काय तक्रार बी केली नाही काय नाही. मित्रांनो हिनं काय सुद्धा तक्रार केली नाही. बघा दूर लागायला एवढा जाळ यायला लागलाय.
सवय सुद्धा नाही मला कधी, माझ्या आईच्या घरी सुद्धा कधी करायला नाही असलं मी.
दोनदा पोळे. <laughs> काय ग अगं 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 हां
काय
मला सोडून खायली एकटी.
मी पहिली केल्या भाकर चुलीवरची, मग खाय.
चुलीवरची पहिली भाकर केली आहे आणि दूर बघा. <laughs> शिकली शिकली. फुकणी फुकणी लय जोरात आहे बाबा.
मग काय. हम्म चटणी दे ग.
फुकारी. हा काय म्हणते त्याला माहिती आहे का? आहे का
आमच्याकडे तर फुकणीच म्हणतात. असं ताजी ताजी भाकर, अशी चटणी मस्त त्याच्यामध्ये असं पाणी टाकून त्याचा असं मस्त काला करायचा,
मित्रांनो? बघा आहे का? बघा बघा बघा. गा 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 गा.
मस्त खायला. जरा तुम्ही खाऊन बघा.
अगं तिकट लागायला.
आहा, कसे लागतात झणझणीत. बरोबर. हम्म बरोबर लागलं का?
काय इडे बिडे काय असली कसली तलब झाली चुलीच्या भाकरी तुला?
हम्म कसली भारी लागले.
हा मित्रांनो बघा हिचं काय काय आज बाई चुलीवरच्या भाकरी. आता बघ हे लाकूड कसं पेटलं बघ आता. ते काय आलं तर मित्रांनो, अवघा ही जी लाकडं आहे का अवघा ही ती ओली आहे जरा. त्या ते पेटनाच किती वेळ झालं. हा
मीच आणली होती, मला माहिती नाही वल्ल वाळ.
आता काय, आता धडाधड धडाधड पेटते आता.
हम्म
कसं वाटतंय गावाकडं? हम्म राहायचं का इकडंच?
चांगलं वाट गावाकडे चांगलंच वाटतंय, पण जरासं गैरसोय लय आहे.
हम्म काय गैरसोय नसती, आपण गरजा वाढवून ठेवल्या ते आपल्या म्हणून आपल्याला तसं वाटतंय. काय नाही, पहिली लोक काय अशीच राहत अशीच राहत होती ना, काहीच नव्हतं पहिलं.
अहो, सवय बी असायला लागते एकेकाला. आता अचानक शहरातल्या माणसाला तुम्ही अचानक
का हो मित्रांनो, पहिल्या लोकां आपल्या गावाकडच्या लोकांकडं काय सुविधा होत्या का अशा? का वॉशिंग मशीन होती का फ्रीज होतं का काय होतं? हां, का शेगडी होती का गॅस होता? पण लोक किती सुखी होते राव, किती आनंदी होती. हां आता हे तुम्हाला खरं सांगू का, आता मनातली गोष्ट बोलतो बरं का. पहिलं लोकांना आहे ना असं गावाकडं नको वाटायचं, पण आता तरसतात गावाकडं जायला रा राहायला जाण्यासाठी लोक. मी मुद्दाम ब्लॉग बनवलाय आज, का कारण असं की काय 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 दूर
काय झालं की
घे काढून फोटो बिटो काढ स्टेटसला ठेवायला आहे का नाही? हां पहिली स्टेटसला ठेवायची फोटो काढून. बघा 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 कशी धडपड चालली आहे.
काय मजा आहे बाबा आज बायकोची.
कायची मज्जा.
मग
मैत्रिणीला सांगायला बाबा बघ मी केलं, तिला पटायचं नाही आणि तिला म्हणणार ग बस खोटारडे.
हां, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे, ते स्वयंपाक गेला तिकडं कसं व्हायचं काय व्हायचं ते मरू द्या, पहिले टेटस ठेवायचं आणि मैत्रिणीला दाखवायचं, आहे का नाही?
उगाच ग बसावा.
ए, दुनियादारी सोशल मीडियाची. मित्रांनो राहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये, पुढच्या बघूया जे सगळा स्वयंपाक झाला ना परत एकदा व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवतो कसा केला स्वयंपाक आणि त्याची टेस्ट कशी झाली आहे. व्हिडिओमध्ये पुढे राहा, तुम्हाला दाखवतो. मस्त अंड्याची भाजी खतरनाक. बघू दे कसला केलाय मसाला अंड्याचा. आगा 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 आगा, कढईत जाऊन बसू वाटायला खायला.
होय तर बसा मग, जा जा बसा जा.
<laughs> मित्रांनो शेवटची भाकरा बघा तव्यात कडक एकदम मस्त. काय झालं आपल्याला एकतर खायची आवड जास्त आहे नॉनव्हेज, पण काय आहे आपण अंडीच आणलेत आज, काय दुसरा पर्याय नाही होता.
वारस आहे बोलले.
होय,
पर्यायला काय पर्याय आहेत की भरपूर.
मस्त झणझणीत अंड्याची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी मस्त काला कुस करून हाणणार आहे मी आज, आहे का नाही?
हो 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 खावा खावा. हो हो खावा की.
मित्रांनो आता काय झाले माहिती आहे का? हो का, भाकरी झाली त्या, भाजी पण झाली आहे. तिनं आता गेले खाली घरात गेले. मी काय करतो माहिती आहे का, भाजी बघतो आता कशी झाली आहे इकडं, खतरनाक तरी आले बाबा. का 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 अधकुळा एक नंबर झाले. चला मित्रांनो काय करतो आता आम्ही घेतो जेवण करून, मस्तपैकी पोटभर जेवण करून घेतो. आणि आमचा चुलीवरचा आजचा आहे ना स्वयंपाक कसा झालाय काय झालाय तुम्हाला आहे ना मी आहे ना नंतर सांगतोच कसं झाला. तर एक नंबर. आता भाकरी बी खाल्ली आहे, भाजी बी खाल्ली आहे. फक्त व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओ ब्लॉग कसा आवडला का नाही तुम्हाला कमेंट करून नक्की उत्तर द्या, कमेंट करून नक्की नक्की प्रतिक्रिया द्या आणि आपल्यावर प्रेम असंच राहू द्या. चला तर मग घेतो जेवण करून. नमस्ते. अगा अगा अगा.